ताजा साथी, स्वानन करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा भिवंडी बदलापूर लोकसभेचे राष्ट्रवादीचे लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामा मत्रे यांनी आज बदलापूर मदील, रेल्वे प्रवाशांशी संवाद साधला तसेच बदलापुरात काँग्रेस कार्यालयाचं उद्घाटन करत नाका कामगारांची भेटी अटी घेतल्या गेट रेल्वे प्रवासादरम्यान या प्रवाशांना कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय या संदर्भात प्रवाशांनी मात्र यांच्या समोर समस्यांचा पाढाच वाचला बदलापूरपर्यंत लोकलच्या फेऱ्या वाढवणे महिलांना स्पेशल ट्रेन त्याचबरोबर महिलांच्या डब्यांची संख्या वाढवणे प्लॅटफॉर्मवर महिलांसाठी प्रसाधनगृह उभारणे अशा विविध मागण्या प्रवाशांनी केल्या गेल्या दहा वर्षांपासून या मतदारसंघामध्ये खासदार असणाऱ्या आणि गेल्या तीन वर्षांपासून केंद्रीय मंत्री असलेल्या कपिल पाटील यांनी काहीही केलं नाही त्यामुळे खासदार कपिल पाटील यांना जनाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे असा हल्ला राष्ट्रवादीचे उमेदवार बाळामामा म्हात्रे यांनी त्यांच्यावर चढवलाय या बदलापूर रेल्वे स्टेशनला आम्ही प्रवाशांशी जेव्हा संवाद साधत होतो खूप अतिशय वाईट अवस्था आणि वाईट अनुभव मला या रेल्वे स्टेशनवर आला अक्षरशः महिलांच्या विषयी त्यांची मागणी आहे अनेक वर्षापासून रेल्वे महिलांसाठी एक असावीच असावी परंतु कमीत कमी तेवढं नसेल तर महिलांसाठी डब्बा तरी कमीत कमी वाढवण्यात यावा अशा प्रकारची मागणी तसेच कमीत कमी पंधरा मिनटाने इथं ट्रेन असावी आणि खास करून आता वॉशरूममध्ये मी स्वतः पाहणी केली आज इथून रोज जवळजवळ अडीच ते तीन लाख प्रवासी हे बदलापूरमधून प्रवास करतात आणि त्याच्यासाठी एक वॉशरूम फक्त जेणेकरून फक्त पाच ते सहा लोकं जाऊ शकतात अशा प्रकारची वाईट अवस्था आता समोरून तुम्ही बघू शकता जो प्लॅटफॉर्म आहे दहा वर्षात कपिल पाटलांनी हे काम केले नाही मला वाटतं एक दीड महिन्यापूर्वी काय के उद्घाटन केलं दीड दोन महिन्यापूर्वी अजूनही त्याची अवस्था पा अजूनही काय अवस्था आहे अशा प्रकारे गेली दहा वर्ष निष्क्रियतेने आणि बघा तीन वर्ष ते केंद्रीय मंत्री होते खरं म्हणजे हे काम सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच अंडरमध्ये तर हे काय सहज करू शकले असते परंतु हे सर्व करण्याची त्यांची मानसिकता नाही ही लक्षात ठेवा आणि म्हणून मानसिकता नसल्यामुळं ही सर्व कामं आपण पाहत असाल आत्ताशी एक महिला गेली तिचा आक्रोश आपण पाहिला असेल किती मोठ्या मोठ्याने बोलत होती का मध्ये तर मी ऐकलं की एक महिला इकडनं अंबरनाथ जाताना बसा डब्यामध्ये जागा मिळत नाही किंवा उभं राहायला मिळत नाही म्हणून ती महिला अंबरनाथ बदलापूरला आली आणि जेव्हा बदलापूरवर आल्यानंतर इथल्या महिलांशी पुरुषाशी तिचा वाद झाला आणि त्याच्यात मारामारीत तिचा मृत्यू झाला एवढी पी अवस्था वाईट अवस्था आपण पाहत असाल आणि खरोखरच जनाची ना मनाची तरी लाच या खासदाराला या केंद्रीय मंत्र्याला वाटायला हवी कारण तुम्ही आज ह्याच लोकांच्या मतदानावर खासदार झालात तीन वर्ष केंद्रीय मंत्री आहात आणखी तुम्हाला काय पाहिजे तरीसुद्धा तुम्ही साधे एक प्लॅटफॉर्मचं काम नाही करू शकले फेऱ्या वाढवायच्या तर सोडा महिलांच्या रब्याचं सोडा एक प्लॅटफॉर्मचं काम आपल्या समोर आहे ते करू नाही दहा वर्षात अशा प्रकारचे निष्क्रिय खासदार आहेत खरोखरच मी माझ्या वतीनेच नाही तर सर्वसामान्य जनतेच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो धिकार करतो तर हे अशा प्रकारचं जे काम आहे ते शंभर टक्के चुकीचे आणि यापुढं मी नक्की सांगतो की ह्या सर्व कामांची दखल महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या वतीनं नक्की घेतली जाईल आणि येणाऱ्या पाच वर्षात ज्या काही सुविधा आवश्यक सुविधा या लोकांसाठी पुरवल्या जातील अशा प्रकारचा मी शब्द देतो वचन देतो आकाश सहाने स्वानंद मीडिया बदलापूर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा